त्यांचं काम केलं असं मला वाटतं. शरद पवार साहेबांचं विजन असेल किंवा काँग्रेसचा थिंक टँक असेल, यावर आमचा विश्वास आहे आणि याचा उपयोग जनसामान्यांच्या कल्याणासाठी महाविकास आघाडी नक्कीच करणार आहे, याचा खरंच मला विश्वास वाटतो. आणि इथे येऊन सर्वांना उत्स्फूर्तपणे साहेबांनी जी आश्वासनं दिलेली आहेत ती नक्कीच साहेब पार पाडतील आणि त्यासाठी आमच्याकडून होईल ती मदत आम्हीही करू अशी मी ग्वाही देते आणि दादांचं इथे आल्याबद्दल आभार मानते.
लोकसभेच्या मतदानाला राहिले 3 दिवस. असं बबन भैयांनी आता सांगितलं की माथाडीचे विषय असतील, आपले रेल्वेचे अतिक्रमणांचे विषय असतील का फंडाचा विषय असेल, साहेब कुठेही काम करायला कधी कमी पडत नाही. तुम्ही कधीही कुठले कामं सांगून राहिला त्याच्यासाठी भांडणारं व्यक्तिमत्व म्हणजे एक शिंदे शिंदे साहेबच आहे. हे गोष्ट मी नव्हे तर जिल्ह्यामध्ये कुठल्याही तालुक्यामध्ये जिकडे शिंदे साहेबांनी नेतृत्व केलं तिकडे विचारून बघा, आपले पाहुणे रावळे असतील. शिंदे साहेबांचं काम करण्याची पद्धत अशी की गोरगरिबांच्या ती धावून उठणाऱ्या व्यक्तिमत्व म्हणजे शिंदे साहेब आहेत. आमच्या नावाच्या मागे कुठे राजे नाही आहेत का आमच्या शिंदे साहेब कुठल्या राजकीय वारसदारांच्या घरातून येत नाही. माझे आजोबा माथाडी कामगार होते म्हणून शिंदे साहेबांना माथाडी कामगारांची म्हणजे गोरगरिबांची जाण काय असते का त्यांची गरज काय असते ते त्यांना माहिती आहे. तुमचे काही कामं असतील भविष्यामध्ये ते तुम्ही नक्की सांगा. विकास कामांच्या रूपामध्ये तुम्हाला कुठेही निधी कमी पडून देणार नाही. तुमच्या येणाऱ्या काळामधले सगळे कामं आम्ही करू, पण आम्हाला एकच गोष्ट आता पाहिजे की आता 5 दिवस राहिले, ते 5 दिवस तुम्ही शिंदे साहेबांसाठी काम करा. येणाऱ्या 5 वर्ष साहेब तुमच्यासाठी काम करतील. इकडे बंद पडलेली जी MIDC का ते जे मागच्या काळामध्ये जे झालंय की कंपनी इकडे यायला घाबरतायत, त्याचं कारण आपल्याला माहिती आहे. ते अगर सुधरवायचं असेल तर येणाऱ्या काळामध्ये तुतारी फुकणारा माणूस चिन्हावरती बटन दाबा, आपलं चिन्ह चुलीपर्यंत पोहोचवा. याचं कारण असं आहे की येणारी पिढी तुम्हाला प्रश्न विचारेल की तुम्हाला जेव्हा सत्ता होती तेव्हा तुम्ही काय केलं का नाही. आजच्या परिस्थितीमध्ये लोकशाही खतरेमध्ये तुम्हाला पाहिजे अशी नोकरी भेटत नाहीये, बेरोजगारी वाढली, महागाई वाढली आहे. अशा परिस्थितीमध्ये अगर आपण पवार साहेबांचे हात बळकट नाही केले, ते जाण ठेवणारे एकमेव नेता आता इथे राहिले ते शरदचंद्र पवार साहेब आहेत. अशा परिस्थितीमध्ये 100% मतदान आपल्या आपल्या घरातून पहिलं आपण काढू आणि हे तुतारी फुंकणाऱ्या माणसावरती, आपल्या राष्ट्रवादी पक्षावरती आणि शशिकांत शिंदे साहेबांच्या मागे उभे राहून याला महत्वाचं आपण मतदान देऊन भरघोस मतांनी शिंदे साहेबांना निवडून आणू.
मी जास्त आता बोलत नाही कारण वेळ कमी आहे, पण इलेक्शन झाल्यावर आपल्या संपर्कामध्ये सारखं असेल. हे उत्स्फूर्त प्रतिसाद बघून मला आवडले. भगवान भैयांचं नेतृत्व इकडे चांगलं चाललंय. जशा पद्धतीने त्यांनी तळमळीने त्यांच्या लोकांची इकडे मागणी घातली, विकास कामामध्ये आम्ही कुठेही कमी पडणार नाही, एवढा शब्द तुम्हाला देतो आणि इथं थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय
तालुक्यामध्ये त्यांच्या संपर्कामध्ये असलेले सर्व जिल्ह्यामधली माणसं मी सांभाळून घेत आहे. तुम्ही मलाही तुमचाच समजा, साहेब नाही आहेत पण मी तुमचा, साहेबांच्या जागी मला समजा. ते आल्यावर साहेबांच्या फोटोकडे गेले, साहेबांना अभिवादन करून आले. मला वाटले माझं ऊर भरून आलंय, कारण मी आमचा संघर्ष झाला काही काळामध्ये माथाडी चळवळीमध्ये लोणंद या ठिकाणी 2010-11 साली संघर्ष झाला. लोणंदची हमाल पंचायत संघटना आणि साहेबांची माथाडी संघटना यांचा संघर्ष झाला. आणि त्या संघर्षामध्ये मी आणि साहेब जरा आमने सामने आलो होतो, पण कालांतरानं आम्ही मैत्री आमची तशीच ठेवली, संघर्ष निवळला, ते सगळे विषय बंद झाले. आदरणीय पृथ्वीराज चव्हाण साहेबांच्या माध्यमातून तो सगळा विषय आम्ही विकोपाला नेला, तो संपवला. त्याच्यानंतर ही पहिलीच वेळ आहे उमेदवार असल्यामुळं मी लोणंदला येत आहे. तुमच्या काही अडचणी असेल तर मला सांगा, मी खासदार म्हणून वर जात आहे. मला कुठली निधी लागेल, गावाला असेल, माथाडी कामगारांचे प्रश्न असतील, या सगळ्या गोष्टी मला सांगा. भले परवा आदरणीय मस्तानांनी साहेबांच्या समोर एक विषय मांडला की साहेब आम्ही प्रामाणिकपणे काम करत असतो, आम्हाला आदरणीय बाबा आदेश देतात, आम्ही पक्षाच्या वतीनं आघाडीचं संघटनेचं काम करतो आणि संध्याकाळी गाव भेटी करूया. त्यानिमित्तानं आजचा प्रोग्राम रमेश दादांनी फायनल केला. आदरणीय तेजसदादांना वेळ दिले सकाळची आपल्याला, आणि संध्याकाळी पुन्हा वेगवेगळ्या आपल्या ज्या बैठकी आहेत त्या आपण घेऊया. आता आपण शुभारंभासाठी जमलेलो आहोत. मी आज आभार मानतो शिंदे साहेबांचं. काल त्यांना सांगितलं, त्यांनी आज तेजसदादांचे सगळे दौरे रद्द करून आपल्याला लोणंदला पाठवलं. लोणंद म्हणता म्हणता त्यांनी अख्खा खंडाळा तेजसदादांना आजचा दिवस राखीव ठेवण्यासाठी सांगितलं आहे. उमेदवार आपल्याकडं एक 8 दिवसापूर्वी शिंदे साहेब स्वतः येऊन गेले, त्यावेळी जरा उशीर झाला. संध्याकाळी 9:30ची वेळ होती, पण यायला साहेबांना येता येता 10:30 11 झाले. 11 वाजता आपण प्रमुख लोक सगळी जमलो होतो. साहेबांनी त्यावेळेसही सांगितले की माझे आणि स्वर्गीय लोकनेते ॲडव्होकेट बाळासाहेब बागवान यांचे जिव्हाळ्याचे संबंध होते. तुम्हाला माहीत नसेल पण माथाडीच्या कामगार संघटनामध्ये आम्ही एकत्र काम केलेलं आहे. जिल्ह्यामध्ये बाळासाहेबांनी मी अग्रेसर होतो. तसंच महाराष्ट्र राज्य कामगार कल्याण मंडळावरही यांचे चुलते ऋषिकांत दादा आणि ॲडव्होकेट बाळासाहेब बागवान हे सदस्य होते. त्याच्यामुळं माथाडी चळवळीमुळं माझी बाळासाहेबांची फार जुनी ओळख आहे. मी कधी विसरलो नाही, मी विसरणारही नाही, हे आदरणीय शिंदेसाहेब परवा बोलले. त्याच्यामुळं आज या ठिकाणी प्रचारार्थ शुभारंभासाठी आदरणीय आमदार शशिकांतजी शिंदे साहेब यांचे चिरंजीव आणि माथाडी संघटना सगळी बघणारे तेजसदादा शिंदे आपल्याला उपलब्ध झाले आहेत. मी त्यांचा आपल्या सगळ्यांच्या वतीनं हार्दिक आभार मानतो. काल पाचवडला आदरणीय शिंदे साहेबांना मी सांगितलं की साहेब, लोणंदला काँग्रेस पक्षाच्या वतीनं शुभारंभ करण्यासाठी आपण यावं. साहेब मला म्हटले फार गर्दी गडबड आहे, वेळ मिळणार नाही मला, मी एक काम करतो, तेजसला पाठवतो. मी साहेबांना म्हटलं फार उत्तम राहील. मला संध्याकाळी रमेशदादांचा फोन आला की साहेबांनी तेजसदादांना अख्खा दिवस तालुक्यासाठी दिलेला आहे आणि लोणंदमध्ये तुम्ही काँग्रेसच्या वतीनं कधी मेळावा घेता मला वेळ कळवा. मला आधी रमेशदादा म्हटले की संध्याकाळी 7:30ची वेळ मिळत आहे. वसाहतीमध्ये तिथे ॲडव्होकेट बाळासाहेब बागवानांच्या माध्यमातून त्यांना शासकीय प्लॉट त्यांचे अधिकृत मिळाले, त्या प्लॉटवर त्यांचे अधिकृत घर झाले, घरकुल मंजूर झाले. याप्रमाणे तेजसदादा आमचे अण्णा जाधव आहेत, त्यांचे नजीक नजीक 100-150 कुटुंब असतील. त्या 100-150 कुटुंबांचा प्रश्न मार्गी लावण्यासाठी आपण एखादी शासकीय जागा गायरान असेल ती उपलब्ध करून देऊन त्यांना घरकुलाचे पक्के घर द्यावेत. वेगवेगळ्या ज्या अडचणी आहेत, आमच्या हमाल मंडळी आहेत तिथं बसलेले सगळे, यांचे आता एक केंद्र सरकारनं काही वेगवेगळे हमालांना अडचणी आणण्यासाठी कायदे आणलेले आहेत, ते आम्ही आपल्याकडं वेळोवेळी मांडूया. इथं बसलेले सगळे शेतकरी आहेत. आमच्या लोणंदला कृषी उत्पन्न बाजार समिती फार मोठी आहे, हे सगळे हमाल मापाडी तिथं काम करत असतात. आपणही मुंबईला कृषी उत्पन्न बाजार समितीचं काम बघता दादा, इथल्या अडीअडचणी एक हमाल भवन व्हावं आमच्या हमालांसाठी, हे अजून एक हमाल भवन आमच्या हमालांसाठी झालेलं नाही आहे. त्यांचे दर वाढण्याची एक वेगळी पद्धती ती व्यवस्थित वाढावी, या पद्धतीनं तुम्ही आम्हाला सहकार्य करावं. माथाडीचे काही लोक रजिस्टर्ड नाही आहेत त्यांच्या रजिस्ट्रेशनला मदत करावी, एवढीच आमची अपेक्षा आहे. आणि आदरणीय आमचे नेते पृथ्वीराजजी चव्हाण साहेबांनी आम्हाला आदेश दिला आहे, त्या आदेशाचं तंतोतंत पालन करत सर्वात जास्त भरघोस मतांनी आम्ही आपणाला निवडून देऊ. मी पुन्हा Khandala taluka Congress committee, Lonand Congress committee, advocate Balasaheb Bagwan Vichar Manch, हमाल पंचायत व जनरल कामगार संघटना, सोनझारी सहकारी संस्था आणि आमचे लोणंद सगळ्यांच्या वतीनं आपणाला पुन्हा एकदा ग्वाही देतो की आम्ही भरघोस मतांना आपल्याला निवडून देऊया. एवढे बोलून.
प्रचारार्थ लोणंदमध्ये हजर झालेत. यांचं आपल्या काँग्रेस पक्षाच्या वतीनं ॲडव्होकेट बाळासाहेब बागवान विचार मंचाच्या वतीनं मी सहर्षाचं स्वागत करतो. यानंतर आजच्या या व्यासपीठावर सर्वच मान्यवर उपस्थित आहेत, त्याचबरोबर आपण सर्वही मान्यवरच आहात. साहेब, आत्ताच आपल्या बागवान साहेबांनी सांगितलं की कशा पद्धतीचं सरकार आहे, कशा पद्धतीचं जनसामान्यांना धुळीत मिळवणारं सरकार आहे. तर याविषयी आता साहेबांची निवडणूक साहेब जनतेने हातात घेतलेली आहे, त्यामुळे आपण निश्चिंत राहावा अशी माझी आमच्या लोणंदकरांच्या वतीनं तुम्हाला साक्ष असेल की साहेबांची निवडणूक जनतेने हातात घेतली, तुम्ही कोणत्याही प्रकारची काळजी करू नका. एकतर मुळात लोणंदचा काँग्रेस गट जो आहे तो एकतर सहजासहजी तडजोडी कुठल्या करत नाही किंवा कुठल्या विषयात येत नाही, आणि जर आला.
शशिकांतजी शिंदे साहेब यांच्या प्रचारार्थ या ठिकाणी त्यांचे चिरंजीव तेजसदादा शिंदे, रमेशदादा, सरफराज बागवान, त्याचप्रमाणे डॉक्टर नितीन सावंत, डॉक्टर कुंडलकर, नूर मोहम्मद बाई कच्ची, जाधव साहेब आणि शशिकांत बापू आणि सर्व पत्रकार दिलीपजी वाघमारे या ठिकाणी उपस्थित राहिलेत. आज आपणा सर्वांच्या वतीनं मी तेजसदादांचं या ठिकाणी स्वागत करतो. या ठिकाणी दीपालीताई शेळके नगरसेविकाही उपस्थित आहेत, त्यांचंही या ठिकाणी मी स्वागत करतो. मित्रांनो, आज या येत्या 7 तारखेला जे लोकसभेची निवडणूक होते, या निवडणुकीमध्ये आदरणीय शशिकांत शिंदे साहेबांना आपल्याला प्रचंड बहुमताने विजयी करून विजयी करायचंय असा निर्धार आपण या ठिकाणी करूया. मित्रांनो, आपण सर्वजण सर्वसामान्य कष्टकरी बंधू आहोत. आजचं जर सरकार आपण केंद्रातलं बघितलं तर हे गोरगरिबांचं सरकार नाही, हे भांडवलदारांचं सरकार आहे. काही मोजक्या लोकांना मोठं करणारं हे सरकार आहे. त्याचप्रमाणे आज जर आपण बघितलं आणि जाती जातीमध्ये धर्माधर्मामध्ये भांडणं लावण्याचं काम करणारं हे सरकार आहे. तर अशा सरकारला रोखण्यासाठी, पुन्हा सत्तेत येण्यापासून रोखण्यासाठी आपल्याला इंडिया आघाडीचे आणि महाविकास आघाडीचे जे उमेदवार आहेत यांना निवडून देणं गरजेचं आहे. तर मी या ठिकाणी आपणा सर्वांना विनंती करतो की आपण येत्या 7 तारखेला तुतारी वाजवणारा माणूस या शशिकांत शिंदे साहेबांच्या चिन्हासमोरील बटन दाबून त्यांना प्रचंड मतांनी विजयी करूयात. आणि येत्या 4 तारखेला शशिकांत शिंदे साहेबांच्या विजयी मिरवणुकीमध्ये आपण सामील होऊयात अशी मी आपणा सर्वांना विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद.
आदरणीय सरपंच बागवान, रुपालीताई शेळके यांनी त्यांचं स्वागत करावं.
आता या पुढे सगळे.